नमस्कार, मी Rahul Kulkarni. प्रेमात आणि युद्धात सगळं माफ असतं असं म्हणतात आणि मी जसं तुम्हाला म्हटलं होतं की मी प्रयत्न करेन की रोज संध्याकाळी सातच्या सुमाराला आज महाराष्ट्रात जगभरामध्ये काय काय घडामोडी घडल्यात त्याचं विश्लेषण करावं. ते करत असताना थोडक्यात पण सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा उहापोह करावा. जसं दोन मुद्दे मी टॅग केलेत. आज दोन राष्ट्रवादी काँग्रेसचा संयुक्त संकल्प पत्र जाहीर करण्याचा कार्यक्रम पुण्यामध्ये झाला आणि त्याच्यातनं त्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय केली असेल तर ती आहे पुणेकरांसाठी मेट्रो आणि बस हे दोन्ही सेवा आम्ही मोफत देऊ असं राज्याच्या अर्थमंत्र्यांनी म्हणजे श्री अजित पवार यांनी सांगितलं. ऑब्व्हियसली पत्रकारांनी त्यांना खूप प्रश्न विचारले, एन डी एमध्ये जातील का, आता तुमचा जो प्रश्न आहे तोही आम्ही विचारला. बघा, ही सुरुवात आहे आणि ते एन डी एमध्ये जातील ह्याबद्दल माझ्या मनामध्ये आत्ता तरी शंका नाही आहे, कारण आयडिओलॉजिकल डिफरन्सेस आजही त्यांच्यामध्ये आहेत, पण पक्षाच्या कार्यकर्त्याची ती गरज आहे. अजित पवार गट ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणात आता स्थिरावला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांची, त्याच्यानंतर राहिलेल्या गटातल्या मंडळींना, कार्यकर्त्यांना, आमदारांना, खासदारांना याची पूर्ण जाणीव आहे की ते दीर्घकाळ ह्या राजकारणामध्ये कुठल्याही सत्तेशिवाय टिकूनच राहू शकत नाहीत. कारण तो जो पक्ष आहे तो मूळतः अशा लोकांचा पक्ष आहे की जे वेगवेगळ्या पद्धतीनं सत्तेमध्ये राहून सत्तेचे लाभ घेतात आणि त्यायोगे संस्थात्मक पातळीवरचं राजकारण करतात. ममता बॅनर्जी वर्सेस ई डी ती लढाई जोरात सुरू आहे, आजही सुरू राहिली. ममता बॅनर्जीच्या पश्चिम बंगालमध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका जवळ येतात तेव्हा तेव्हा भारतीय जनता पार्टी त्यांना घेरण्याचा प्रयत्न करते आणि ममता बॅनर्जी ह्या तेवढ्याच द्वेषाने त्यांना भिडतात. जेव्हा ही संयुक्त पत्रकार परिषद झाली, ज्याला श्रीमती सुप्रिया सुळे, श्री अजित पवार, अमोल कोल्हे अशी सगळी मंडळी होती, तेव्हा तिथे मी अमोल कोल्हे यांचा यांचा इंटरव्ह्यू केला आणि त्यांना हाच प्रश्न विचारला की सगळेच विरोधी पक्ष हे सत्ताधारी घटक पक्षाबरोबर जाणार असल्यामुळं महाराष्ट्रातली ममता बॅनर्जी कोण? अर्थात त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या मर्यादित अर्थाने ते उत्तर दिलं. सो आज हा संयुक्त संकल्पपत्राचा जो भाग आला त्याच्यामध्ये पुणेकरांसाठी पाच सहा महत्त्वाच्या घडामोडी आम्ही विकास करू असं अजित पवारांनी सांगितलं. मला वाटतं की हे बरं आहे की राजकीय पक्ष विकासात्मक मुद्द्यावरती बोलतायत, ते होतील आश्वासनं पाळली जातील तो भाग वेगळा. एक, पुणेकरांना आम्ही पाणी देऊ ज्याची खूप गरज आहे. विस्कळीत पद्धतीचा पाणी पुरवठा कमीत कमी उपनगरामध्ये आहे. दोन, कायदा आणि सुव्यवस्था सुधारण्याचा प्रयत्न करू. ते अजित पवार बोलतायत की ज्यांच्या पक्षात खूप गुंडापुंडानं त्यांनी उमेदवारी दिल्याचे त्यांच्यावरती आरोप आहेत. त्यानंतर पुणे महानगरपालिकेची आर्थिक स्थिती सध्या तरी बरी आहे, तर त्याचा वापर करून पुणेकरांना चांगल्या सुविधा देऊ असं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळेंनी तिथे एक नारा दिला आणि तोच नारा मी त्यांना आमच्या टीमला सांगितलं की त्याची हेडलाईन बनवा, जय महाराष्ट्र आणि जय राष्ट्र, देशाचा जय जयकार करता आणि जय आघाडी. तर ती नवी त्यांची घोषणा आहे. तर ह्या संयुक्त त्यांच्या वचननाम्यानंतर भारतीय जनता पार्टीनं आज संध्याकाळी पत्रकार परिषद घेतली. श्री चंद्रकांत पाटील यांची ती पत्रकार परिषद होती आणि अजित पवारांना काय जातंय घोषणा करायला, हे त्यांची सत्ता येणारच नाही, पण त्या घोषणा करून ते मोकळे झालेत वगैरे असं ऐकून सुरू होतं आणि ते अपेक्षित होतं. भारतीय जनता पार्टी काउंटर नॅरेटिव्हमध्ये पुढं आहे. एखादा म्हणजे आता बघा, दोन ठाकरे बंधूंच्या पत्रकार परिषदा झाल्या, सभा झाल्या की लगोलग त्याला काउंटर होतं. श्री देवेंद्र फडणवीस उद्या गिरिजा ओक हिच्या मुलाखतीत विचारलेल्या प्रश्नांना पुण्यात उत्तर देणार आहेत. आजच त्यांची पिंपरी चिंचवडमध्ये सभा झाली. अरे पिंपरी चिंचवडमध्ये महेश लांडगेनी जे अजित पवारांना आका वगैरे म्हटलंय, तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेसनं आज एक फोटो जारी करून प्रत्युत्तर दिलं की तुम्ही पैलवान आहात आणि तुमचे वस्ताद हे अजित पवार आहेत वगैरे. तर ह्या मर्यादेत झाला. दुसरी आंतरराष्ट्रीय पातळीवरती फार महत्त्वाची घडामोड सध्या घडते आहे. इराणमध्ये आंदोलन सुरू आहे, दोनशे सतरा लोकांचा मृत्यू झाला आहे आणि तिथली जी तिथली जी गार्ड आहे त्यांनी असं म्हटलं की आई वडिलांनी मुलांना आंदोलनापासून दूर ठेवावं, गोळी लागल्यास तक्रार करू नये. आपल्याला कल्पना आहे की मी मघाशीच त्याचा व्हिडिओ बनवला आहे. शिंदेसाहेब गणेश नाईक यांच्यामध्ये नवी मुंबईमध्ये शिंदेसाहेब त्या मानानं जवळपास जागा जिंकतील असं वाटतं, तुमचं मत काय? नवी मुंबईची लढाई ही जोरात सुरू आहे. तिथे गणेश नाईकांनी असं म्हटलंय की जर भारतीय जनता पार्टीनं परवानगी दिली तर मी एकनाथ शिंदेंना योग्य तो धडा शिकवेन, त्यांचे टांगा पलटी घोडे फरार जे अंबरनाथमध्ये शिंदेंनी करून दाखवलं तशाच तसं त्याला प्रत्युत्तर देऊ. आणि हीच खरी गंमत आहे. मी काल अजित पवारांना पण म्हटलं की तुमचा प्रयत्न काय, सत्तेत राहायचं. जो प्रयोग शिवसेनेनं दोन हजार चौदा ते एकोणीस दरम्यान केला, सत्तेत राहायचं आणि विरोधकांचीही स्पेस घ्यायची, आता तोच प्रयोग सध्या सुरू आहे. विरोधक चर्चेतच असणार नाहीत हे बघतायत आणि म्हणून मी जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय की विरोधी पक्षातले जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांना माझ्या ह्या प्लॅटफॉर्मवरती योग्य तो स्पेस मिळावा ह्यासाठी जास्तीत जास्त त्यांच्या मुलाखती, जसं आज मी हर्षवर्धन सपकाळ यांची मुलाखत केली, त्याचबरोबर अमोल कोल्हे यांची मुलाखत केली. एका प्रेक्षकाने असं म्हटलं की राहुल सर तुम्ही खूप छान कार्यक्रम घेतात, thank you so much. माझा प्रयत्न आहे ऑब्जेक्टिव्हली, का पत्रकारिता ही ऑब्जेक्टिव्हली असली पाहिजे, सत्याच्या जवळ जाणारी असली पाहिजे, जे योग्य आहे ते काय योग्य आहे ते असणारी पाहिजे. जनता विकासाला मत देत नाहीत आणि अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये विकास करूनही जनतेला त्यांनी निवडून दिलं. मला असं वाटत नाही जनता चांगल्या माणसाला निश्चित मतं देते. माझं आजही मत आहे की अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये उत्तम काम केलं. पुण्याच्या तुलनेमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये चांगले रस्ते आहेत, पायाभूत सुविधा आहेत, उत्तम इमारती आहेत. काय आहे अजित पवारांचा, मला जे त्यांच्या विकासाचं प्रारूप लक्षात येतं, अजित पवार हे उत्तम इमारती करतात, उत्तम रस्ते करतात, पण त्या इमारतीच्या आतमधला जो कारभार आहे ना तो उत्तम व्हावा असा ते प्रयत्न करत नाहीत. मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलं. मुंबईमध्ये काय होईल मी इतक्यात सांगणार नाही. मी उद्या मुंबईत आहे. मुंबईत उद्या गेल्यानंतर तिथल्या जनमताचा कानोसा घेऊन मी तुम्हाला सांगेन. सो आज इराणमध्ये जे सुरू आहे, खोमनी किंवा खोमाईनी हे देश सोडून जातील असं ट्रम्प यांनी म्हटलंय. तिथे आंदोलनं सुरू झाली जेव्हा महागाई भड भडकली, त्यांचं जे चलन आहे त्या चलनामध्ये चाळीस टक्क्यापेक्षा अधिकची घट झाली त्याच्या मूल्यामध्ये आणि लोक त्रस्त झालेत महागाईमुळं. त्यामुळं चीनमधल्या मंडळींना असं वाटतं की तिथे लोकशाहीवादी असं सरकार असलं पाहिजे, मूलतत्ववादी नको. आणि दोनशे तीसपेक्षा